ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिपरी येथे आम.यड्रावकर यांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ. धनगर समाजाच्या सांस्कृतिक हॉल बांधकामासाठी वीस लाखाचा निधी. चिपरी येथील धनगर समाजाच्या सांस्कृतिक हॉल बांधकामासाठी वीस लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला.
यावेळी सरपंच सौ निर्मला कोळी, उपसरपंच संजय कांबळे, सदस्य सुदर्शन पाटील, मुसा फकीर, सौ रेवती मगदुम, सौ अनुराधा भोसले, सौ अर्चना पाटील, सौ अमृता गावडे, सौ संगीता परीट, आनंदी जगदाळे यांच्यासह यड्राव बँकेचे संचालक शिवाजीराव बेडगे, अमोल मरळे, संदीप गावडे, भाऊसाहेब शेळके, रावसाहेब शेळके, अभय मगदुम, मंगेश मरळे, रामचंद्र गावडे, अण्णाप्पा बेडगे, कृष्णात गावडे, बाजू बेडगे, तानाजी शेळके, भिकाजी सलगर, अमोल गावडे, आकाश बेडगे यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी.